छान झाले काकू, एक नंबर.
रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण बनवणार आहोत लिंबूपासून प्रीमिक्स कसं करायचं ते बघणार आहोत. उन्हाळ्यामध्ये लिंबू महाग होतात, त्यामुळे आता थंडीमध्ये लिंबू स्वस्त आहेत तोपर्यंत लिंबाचं प्रीमिक्स करूया. हे प्रीमिक्स तुम्ही आत्ता करून ठेवलं तर उन्हाळ्यामध्ये लिंब खूप महाग असतात, त्यावेळी तुम्हाला याचा चांगला उपयोग होईल आणि लहान मुलंही पटकन हे सरबत बनवू शकतात. कोणत्याही प्रिझर्वेटिव्हचा वापर आपण इथं करणार नाही आहोत आणि हे फ्रीजमध्ये ठेवण्याचीही अजिबात गरज नाही, हे बाहेरही राहू शकतं आहे 5 ते 6 महिने. त्यासाठी मी इथं मीडियम आकाराची 16 ते 17 लिंब घेतलेली आहेत. हे डाग नसलेले लिंब आपल्याला घ्यायचे आणि हे असे हे करून घ्यायचे, असे चोळून घ्यायचे म्हणजे त्याचा रस मोकळा होईल आपला. सगळे लिंब मी असे करून घेणार आहे. थोडे घासून घ्यायचे रब करून असे. हे बघू शकता, हे मऊ करून घ्यायचे आपल्याला लिंब सगळे. लिंब असे मऊ करून झाले की आपल्याला चिरून घ्यायचेत, अर्धे अर्धे मधून चिरून घ्यायचे आहेत. उभे आपल्याला लिंब चिरायचे नाही आहेत, उभा लिंबू चिरू नये असं म्हणतात, त्यामुळे असे आडवे चिरून घ्यायचे सगळे लिंब आपले. चांगले रसाळ लिंब आपल्याला घ्यायचे ह्याच्यासाठी, जेणेकरून चांगला रस पडेल लिंबांचा. हे सगळे लिंबू मी असे कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याचा रस काढायचा आहे. तुम्ही असं पिळूनही रस काढू शकताय, लिंबू रस काढायचा तुमच्याकडे नसेल तर. मी आता ह्यांनी लिंबू हे करणार आहे, रस काढून घेणार आहे. किती रस आपला होतो आहे त्या प्रमाणात आपल्याला साखर इथं ॲड करायची. किती रस होतो आहे बघते मी आता ह्याचा आणि सांगते. हे बघू शकता तुम्ही, मी सगळ्या लिंबांचा रस एका भांड्यात काढून घेतलेला आहे. आता तो आपल्याला मोजायचा आहे किती आहे, त्या अंदाजाने साखर घालायची आपल्याला. हा गाळून घेणार आहे मी, जेणेकरून त्याच्यात बिया जाता कामा नये. मी हाताने एक दोन लिंबू पिळले होते, त्यामुळे मी हा गाळून घेते आता.
हे बघू शकता तुम्ही, मी सगळा हा रस एका भांड्यात गाळून घेतलेला आहे. हा एक भांडा आपल्याला रस निघालेला आहे लिंबाचा. त्याप्रमाणे आपल्याला साखर घालायची आहे. एकास 4 ह्या प्रमाणात साखर घालायची आहे. हा एक वाटी जर तुम्ही रस काढला असेल तर 4 वाट्या साखर वापरायची आहे तुम्हाला. इथं एक भांडं हा आपला रस निघालेला आहे. आपल्याला तर हे 4 भांडे साखर घ्यायची आहे. तुमचा जर एवढा एक छोटी वाटी हे निघाला असेल तर तुम्हाला 4 वाट्या साखर घ्यायची. हे मी आता मिक्स करणार आहे ह्याच्यामध्ये. हे सारखं हलवायचं नाही आहे आपल्याला, एकदा असं मिक्स करून घेतलं की तसंच ठेवून द्यायचं आहे. नॉर्मल टेम्परेचरलाच ठेवायचं आहे आपल्याला, फॅनखाली. आपल्याला उन्हात हे वाळवायचं नाही आहे. हे आपल्याला वितळून घ्यायचं नाही आहे, विरघळून घ्यायची नाही आहे साखरेची. मी हे 2 ताटांमध्ये पसरून ठेवणार आहे. आता 3 ते 4 दिवस लागतात हे सुकेपर्यंत. हे अर्ध अर्ध मी 2 ताटांमध्ये पसरून घेणार आहे, जेणेकरून लेअर आपला पातळ लागेल आणि साखर पटकन रस शोषून घेईल. हे सारखं हलवायचं नाही आता. हे आत्ता हलवून झालं की 8 ते 10 तासांनीच आपल्याला हलवायचं. सारखं हलवत राहिलं तर त्यात साखर वितळली जाईल. हे बघू शकता तुम्ही, 2 ताटांमध्ये मी हे मिश्रण पसरून घेतलेलं आहे आणि खाली उंचीवर ठेवलेलं आहे जरा, म्हणजे जेणेकरून मुंग्यासुद्धा लागणार नाही. हे असंच ठेवायचं 8 ते 10 तास. 8 ते 10 तासानंतरच हलवायचं. सारखं हलवलं तर साखर आपली त्या रसात विरघळेल. आणि 10 ते 12 तास झालेले आहेत. मी एकदा हलवणार आहे. हे लिंबाचा रस आपला साखरेत चांगला मुरला पाहिजे आणि हे सारखं हलवायचं नाही आहे. 8 ते 10 तासांनी मी हलवते आणि परत सेट करायला ठेवून देणार आहे. मला 3 ते 4 दिवस लागतात पावडर करण्यासाठी.
अशी घट्ट होत जाते आपली साखर, ते रस आहे ना तो सगळा. हे बघा, मी 5 दिवस साखर ही फॅनखाली ठेवलेली होती. आता ही आपली तयार झालेली आहे. आता ही पुढच्या कृतीकडे जाऊया आपण. हे 5 दिवस हे आपले खडी साखरेगत झालेलं आहे. 4 ते 5 दिवस मी याला फॅनखाली सुकवून घेतलेलं आहे. मी आता ह्याची पावडर करून घेणार आहे मिक्सरला. ही अशी पावडर आपली करून घ्यायची सगळी आणि हवा बंद बरणीत एका भरून घ्यायचे. हे सर्व मी चालू बंद चालू बंद या प्रोसेसमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. एकदम एकदाच फिरवायचं नाही आहे मिक्सरला, साखर गरम वितळू शकते. आणि मीठ आपल्याला जसं लागतंय तसं सरबत करताना टाकायचं आणि हवा बंद बरणीमध्ये हे मी भरून ठेवलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, ही एक मोठी बरणी, ही एक छोटी आणि थोडंसं ह्यात एवढं झालेलं आहे माझं प्रीमिक्स. करायलाही खूप सोपं आहे आणि करतानाच आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण मीठ ओलसर असतं, त्यामुळे हे पावडर ओलसर होऊ शकते, त्यामुळे करतानाच मीठ टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये सरबत करताना. हे प्रीमिक्स बनवणं खूप सोपं आहे. 1 ते 1.5 चमचा हे प्रीमिक्स टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये आणि लागेल तसं मीठ टाकायचं आहे. मी थोडंसं मीठ टाकते ह्याच्यामध्ये, बर्फ टाकायचा थोडा आणि पाणी. मिक्स करून घ्यायचं आपल्याला. 2 मिनिटात आपलं सरबत तयार आहे. आणि हा नक्कीच लिंबू महाग झाल्यावर उत्तम पर्याय आहे. आम्ही आता टेस्ट करायला देते. हे आपलं लिंबू सरबत तयार आहे. मी आता हे टेस्ट करायला देते.
छान आहे.
छान झाले काकू, एक नंबर.